हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया खमंग आणि खुसखुशीत अशी शेवग्याच्या पानाची वडी. हे पहा, शेवग्याच्या पानं घेतली आहे, ती स्वच्छ साफ वगैरे करून धुवून घेतली आहे. तीन पाण्याने स्वच्छ धुवून वगैरे घ्यायची, पानं पानं घ्यायची कोवळी. आणि एक वाटी बेसन घेतले, अर्धा वाटी तांदळाचं पीठ, मूठभर कोथिंबिरी, एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हिंग, आलं लसूण मिरचीचा ठेचा घेतला आहे. आणि हे पहा, पानं आता मी चिरून घेतली आहे, एकदम बारीक चिरून घ्यायची. आणि आता हे सर्व मसाले वगैरे, आलं लसूण ठेचा, कोथिंबिरी घालून घेते. आणि तांदळाचं पीठ अर्धी वाटी घेतलं मी तांदळाचं पीठ, 2 चमचे बेसनचं पीठ घालून घेतलं सर्व साहित्य. आता ते एकजीव करून घेते. एकजीव छान करून घ्यायचं, सर्व मसाले वगैरे लागायला पाहिजे. आणि आता बेसन घालून घेते 3 चमचे, पहिले 2 चमचे घेतले होते, 4 5 6 चमचे झाले. एक वाटी घेतले होतं बेसन मी, आपल्याला लागेल तसं घालायचं आणि एकजीव करून घ्यायचं. आणि थोडं थोडं पाणी घालून एकदम गोळा करून घ्यायचा. हे पहा, थोडं थोडं घालायचं पाणी, एकदम नाही ओतायचं. हे पहा, आपला गोळा तयार झाला आहे. एक वाटी बेसन घेतलं होतं, तेवढं मला लागलं बेसन, थोडं थोडं घालून घेतलं मी. हे पहा, मी तीळ घ्यायला विसरली होती, आता घालून घेते. साहित्यामध्ये घालायला विसरली होती, तेल घालून घेते एक चमचा आणि ते छानपैकी एकजीव करून घेते. तीळ घालायचे, नक्की घाला तीळ. तिळाने आपली वडी ना खूप छान लागते, चविष्ट लागते. हे पहा, झालं आहे. तीळ आणि मीठ, तीळ आणि आपलं तेल मिक्स करून एका चाळणीला मी तेल लावून घेतलं आहे. आता पुन्हा तेल लावते माझ्या हाताला आणि आपण ते शेवग्याच्या पानाचे भाजीचे पीठ केलं आहे ना, ते वडी करून घेऊया. आता गोळे करून घेऊया. हे पहा, असे गोळे करायचे, चाळणीवर ठेवायचे. हे पहा, चाळणीला पहिले मी तेल लावून घेतलं आहे. हे पहा, आता सर्व करून घेते. पूर्ण दोन झाले आहे गोळे आपले. हे पहा, पाणी ठेवलं होतं एका उपामध्ये, एक ग्लास ठेवलं होतं. हे पहा, त्याच्यावरून तीळ घालून घेते मी. तीळ असे घालावे, तुम्हाला पाहिजे तर घाला. मी घालून घेतले, खूप छान दिसतात. आता ही शिजत ठेवायची 20 मिनटं. ही पहा, मस्त झाली आहे. वडीला चीर पडले आहे, म्हणजे शिजली. तरी मी सुरी घालून बघते. हे पहा, छान शिजली आहे. हे पहा, हे पहा, एक मी रोल घेतला आहे आणि आता मी कट करते. हे पहा, छान शिजली आहे. अजिबात पीठ जास्त नाही झालं आहे बेसनचं पीठ. हे पहा, आता कढई आपली कडकडीत गरम झाली आहे. आता सोडून घेऊया. पहा, आरामात सोडायचे, 5-5 6-6 सोडायचे. आरामात सोडून घ्यायचे आणि फास्ट करायचा गॅस. आरामात परतून घ्यायचे. फास्ट गॅसवर भाजून घ्यायचे. स्लो गॅस नाही करायचा. स्लो गॅस केला तर ते वडी तेल पिणार म्हणून फासत करायचं. हे पहा, मस्त खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी आपली वडी पहा मस्त भाजली आहे, खरपूस मस्त छान भाजली आहे. हे पहा, कलर पहा मस्त छान आला आहे, मस्त मस्त आला आहे कलर. हे पहा, आपल्या शेवग्याच्या पानाची वडी करून तयार आहे. हे पहा, एक तुम्हाला तोडून दाखवते. पहा, मस्त खुसखुशीत झाली आहे, मस्तच झाली. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपी.